उन्हाळा लागला की जेवणात ना काहीतरी आंबट गोड असं चवीचं डाव्या बाजूचा पदार्थ आपल्याला हमखास लागतोच. आता डाव्या बाजूचा पदार्थ म्हणजे काय, तर एखादी चटणी, एखादी कोशिंबीर. मग आता चटणीमध्ये जर आपण अंगुराची चटणी बनवली तर हो, अंगूरचा इतका छान फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. आणि अंगुराची चटणी तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवा, घरातील प्रत्येक सदस्याला आवडेल आणि ही चटणी तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता. तर ती कशा पद्धतीने करायची ते मी आता तुम्हाला सांगते. अंगूर आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, बाजूला निथळत ठेवलेत. तोवर आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात. थोडंसं तेल टाकलं, तेल गरम झालं की हिंग घालूयात. कुठली एखादी चटणी किंवा लोणचं त्यामध्ये हिंगाचा फ्लेवर अप्रतिम येतो, तर हिंग जरूर घालावा. हिंग छान असा फुलला की मग त्याच्यामध्ये घालायचा छोटा एक चमचा जिरं. जिऱ्यालासुद्धा छान असं तडतडू द्यायचं. छोटा एक चमचा आपण याच्यात धने घेतलेले आहेत, ते हाताने असे क्रश केले म्हणजे त्याचे दोन भाग केलेत. एक चमचाच सोप घातलेली आहे. आता बऱ्याचशा जणांना सोपीचा फ्लेवर आवडत नाही तर तुम्ही स्किप करू शकता, पण सोपीमुळे कुठल्याही लोणच्याला किंवा चटणीला खूप छान चव येते आणि ही पचन संस्थेसाठी सुद्धा चांगली असते. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता हळद आणि हे बाकीचे जिन्नस छान तेलावरती परतून घेऊयात. सोबतच आपण याच्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता लग्न सराई असते, लग्नात वगैरे बरेचदा अंगुराची चटणी ठेवलेली असते, बफे वगैरे असते त्याच्यामध्ये असतेच. बघा ते लोक ना लसूण जरूर घालतात, कारण लसणामुळे याला वेगळीच एक चव येते. कारण लसूण हा थोडासा तिखट असतो, अंगूर हा थोडासा गोड खट्टा मिठ्ठा असतो ना, गोड आंबट, तो खूप भारी चव लागते. तर लसूण जरूर घाला. थोडासा परत परत झाला की मीठ घालायचं, लाल तिखट घालायचं आणि याच्यामध्ये आपण थोडीशी अद्रकची पावडरसुद्धा घातलेली आहे, म्हणजे सौंठ पावडर. आणि लगेच घालायचे धुवून निथळत ठेवलेले अंगूर. आता चटणी किती क्वांटिटीमध्ये बनवतोय त्यानुसार अंगूर घ्यावे आणि बाकी सर्व जिन्नस त्यानुसारच कमी जास्त करावं. अर्धी वाटी आपण याच्यामध्ये जवळजवळ पाणी घातलेलं आहे. आता हे छान असं दणकून उकडी येऊ द्यायची. उकडी आली की त्याच्यामध्ये घालायचं पाऊण वाटी गूळ. गुळाची पावडर घाला किंवा मग गूळ थोडासा बारीक क्रश करून घाला, पण गूळ जरूर घाला. आता तुमच्याकडे गूळ नाही आहे तर मग याला ऑप्शन म्हणून तुम्ही साखर घालू शकता, पण साखरेमुळे ना त्याची चव वेगळी येते आणि कलर वेगळे येते. गुळाने खूप मस्त चव येते आणि कलरसुद्धा सुंदर येतो. आपण काय केलं होतं, पाच सहा अंगूर मिक्सरला वाटून घेतले. त्याने काय होते, याला बाइंडिंग चांगली येते. एकीकडे रस्सा एकीकडे अंगूर असं होणार नाही, म्हणून तर आपण पाच सहा अंगूर किंवा सात आठ घ्या अंदाजे, तर ते असे थोडेसे मिक्सरला वाटून त्याची पेस्ट तयार केली होती, तीसुद्धा घातली. म मस्त सात ते आठ मिनटं आपण हे दणकून झाकण ठेवून शिजून घेतलेलं आहे. बघू शकता अंगूरसुद्धा सॉफ्ट झालेले आहेत, रस्सासुद्धा घट्ट झालेला आहे. तर या स्टेजला एक चमचा आपण कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीने चटणीला खूप भारी चव येते, तर जरूर घाला. कोथिंबीरसुद्धा तुम्ही याच्यावरती घालू शकता. जर वाळलेली कोथिंबीर असते ना ती खूप मस्त लागेल. आणि आता छान मिक्स झालं की आपली इथे चटणी बनवून तयार आहे ना. सोपं, खूप सोप्या पद्धतीने अंगुराची चटणी कशी बनवायची मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चटणीचा जो रस्सा आहे तो बघू शकता, मस्त दाटसर रस्सा झालेला आहे. जे आपण मिक्सरला अंगूर वाटून घातले होते त्यांनीच हा इफेक्ट दिसतो. तर थोडेसे अंगूर मिक्सरला वाटूनसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घाला. लसूण आणि अंगूर खूप भारी कॉम्बिनेशन लागतं. तर या पद्धतीने ही चटणी तुम्ही एकदा नक्की बनवा. चटणी थंडी झाली की कुठल्याही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ही चटणी तुम्ही पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये जरूर स्टोअर करू शकता. बाहेर सात ते आठ दिवस चालेल, पण फ्रीजमध्ये जर ठेवाल तर दोन तीन आठवडेसुद्धा आरामात चालते. पण एवढी चविष्ट चटणी बनते की तुम्ही रोज जेवणात भाजीऐवजी ही चटणीच घ्याल याची मला पूर्ण खात्री आहे. रेसिपी जर आवडली असेल तर हक्काने लाईक करा, सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर चला भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.